श्रीयाल, इकडे बघ, पाऊस आला. कुठे आहे पाऊस? पाऊस कुठे? छान बाहेर पाऊस पडतोय जोराचा आणि विचार केला का आज मस्तपैकी बनवते आहे, चिकन बनवते आहे वडे. तर वड्यांची रेसिपी आज शेअर करते. वडे बनवण्यासाठी ना हे साहित्य आपल्या घरात असणं आवश्यकता आहे. त्याचबरोबर बाजरीचं, ज्वारीचं, ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू आणि बेसन हे पीठ असणं जरुरी आहे. तर म्हणजे इन्स्टंट वडे, तुम्हाला भाजणी काढायची गरज नाही. तर बहुतेक जणांच्या घरी असतं पीठ, ज्यांना वडे खायची, ज्यांना बाजरीच्या भाकरी खायची, ते आपल्याकडे बेसन वगैरे नेहमी असतंच, उडदाची डाळ हे पदार्थ असतातच. त्यासाठी इथे मी ना उडीद डाळ घेतलेली आहे. हे जास्त प्रमाण आहे, मी याच्यामधनं जेवढं घालणार आहे त्या पिठामध्ये ते तुम्हाला दाखवेल, पण मी हे मसाला तयार करून घेते. तर हे उडीद डाळ अर्धी वाटी, धने 3 चमचे, जिरा 1 चमचा, काळा मिरी 1 चमचा, मेथी 1.5 चमचा आणि बडीशेप 2 चमचे. मेथी कमी करू शकता, वड्यांना थोडंसं कडवट येईल म्हणून मेथी 1 चमचा घेऊ शकता. तर असं आहे हे साहित्य आपलं आणि पीठ वगैरे करेल ते दाखवते. आता पहिले ही भाजणी करून घेते, भाजून घेते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते. तर आपण इन्स्टंट वडे बनवतोय, पण तरीसुद्धा आपल्याला एक छोटीशी भाजणी करायची आहे. त्यासाठी इथे मीडियम गॅसवर मी कढई ठेवले, त्यामध्ये उडदाची डाळ घातले. उडदाची डाळ आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे खरपूस. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला धने, बडीशॉप, जिरं, त्याचबरोबर काळा मिरी आणि मेथीदाणे. मेथीदाण्याचं इथे मी थोडंसं ठेवलं, मला वाटलं का थोडंसं ठेवावं, कडवट नको व्हायला म्हणून. आणि हे सुद्धा सगळं अगदी खरपूस भाजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. खरपूस असा परतून झाला ना का मग गॅस आपण बंद करणार आहोत आणि हा मसाला कढईमध्ये तसाच थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा.
थोड्या वेळाने थंड झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला वाटून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये अगदी बारीक हा मसाला आपल्याला वाटायचा आहे. हा भाजणी मसाला आहे आणि हा आपल्याकडे रेडी असेल ना तर आपण छान वडे कधीही बनवू शकतो. तर एकदम बारीक आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे. आता इथे बघूया आपण पीठ कोणते कोणते घेतले. इथे तांदळाचं पीठ, ज्वारी बाजरीचं पीठ, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ. तांदळाचं पीठ जर 2 वाट्या असेल ना तर ज्वारी बाजरीचा पीठ 1 वाटी घेऊ शकतो. आता इथे मी मोठी वाटी भरून घेतलेली आणि ही वाटी कमी घेतली आहे. त्यापेक्षा कमी आपल्याला बेसनचं पीठ आणि गव्हाचं पीठ म्हणजे दोन्ही बरोबर घ्यायचं आहे. तर हे असं प्रमाण. आणि ही आपली भाजणी आहे. भाजणी मी पुढे घालणार आहे ते दाखवते तुम्हाला. सगळे पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण हा भाजणीचा मसाला तयार केला आहे तो घालायचा. इथे मी साधारण 3 चमचे घातलेले आहे, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त घातलेलं आहे. बाकीचा मसाला मी ठेवून देणार आहे, पुन्हा कधी मला बनवायची इच्छा झाली तर मग कामा येईल. आता चवीपुरतं मीठ घालायचं. इथे मीठ मी कमी घातलेलं अगोदर, पुन्हा टेस्ट करून मी वाढवलं. आता जे पीठ आहेत ना सगळे ते एकत्र अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे विस्करने. त्यानंतर एका टोपामध्ये पाणी गरम करायचं आणि ते ह्या पिठामध्ये घालायचं. पाण्याचं प्रमाण 2 वाट्या मला लागलं, पण अंदाजाने मळताना थोडं थोडं करून मळू शकता. आता गरम पाणी ओतल्यावर लगेच हात घालायचा नाही, तर चमच्याने अगोदर छान मिक्स करून घ्यायचं आणि चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर जर आपल्याला वाटलं का ह्याच्यामध्ये पाणी पाहिजे तर थोडं पाणी अजून घालून पुन्हा छान मिक्स करून साईडला झाकून आपण ठेवू शकतो, जेणेकरून वाफेने ते पीठ छान असं गरम आतमध्ये राहील आणि त्याला थोड्या वेळात मळायला घ्यायचं. तर थोड्या वेळामध्ये अशा प्रकारे पीठ तयार झालेलं. आता त्याला मी मळून घेते. 5-1 मिनटं तरी ठेवायचं. आता मळायला घेतल्यावर जर पाण्याची गरज असेल तरच थोडं थोडं पाणी घालायचं, नाहीतर मग पीठ छान एकजीव होत असेल तर अगोदर करून घ्यायचं आणि लागल्यावरच पाणी घालायचं. छान असा एक गोळा तयार करायचा आपला भाकरींचा किंवा चपातीचा नाही बोलू शकत, पण भाकरींचा पिठाचा कसा गोळा तयार होतो तशा पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अगदी पातळ नाही का अगदी घट्ट नाही. तर अशा प्रकारे पूर्ण गोळा मी हा मळून घेते. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला पीठ एकजीव झालेला आहे. मला पाण्याची गरज लागली नाही, पण वरनं थोडंसं मऊ होण्यासाठी मी पाणी घेतला आणि मळून घेतलेला आहे. आता झाकून ठेवते जोपर्यंत माझे इतर पदार्थ तयार होतात. साधारण 1 तास मी झाकून ठेवलेला, तोपर्यंत मी वाटण बनवलं, चिकन बनवलं आणि माझ्यासाठी भाजी बनवली. काय काय बनवले पुढे तुम्हाला बघायला मिळेल. आता मी वडे थापते. तर पीठ मळलेलं आहे, तेल गरम करून घेतले आणि थापण्यासाठी इथे पानं आणून दिलेली श्रावणीने मला, तर त्या पानांवर आज थापते. तेलाची बॅग असेल, दुधाची बॅग असेल, केळीचं पान असेल, काहीही चालतं. छान असा तेल थोडासा लावून घ्यायचा आणि पाण्याचा हात लावायचा अगोदर पानाला आणि मगच वडा थापायला घ्यायचा, नाही तर मग पानाला किंवा तेलाच्या बॅगेला तर नाही चिटकत, पण पानाला चिटकतं. तर अशा प्रकारे वडा थापायचा अलगद बोटाने आणि मला ना हे वडे फार आवडतात, त्यामुळे मी नेहमी असे इन्स्टंट बनवतच असते. आणि तुम्ही बघू शकता आता वडे ना आज मी खूप मोठे मोठे बनवले, कारण का उशीर झालेला खूप. तर मला असं वाटत होतं पटापट मोठे वडे बनवते, कारण का पटकन होतील म्हणून मी मोठे मोठे थापले वडे. तर आपल्याला पाहिजे छोटे मोठे तसे आपण करू शकता. आणि मध्ये एक होल दिला. वडा हा ना होल असतो ना दिलेला, त्याच्याने वडा हा ओळखला जातो, नाही तर असं बोलतात का ती पुरीच दिसते. म्हणून मग मी तेव्हापासून ना होल द्यायला लागले अशा प्रकारे वड्याला. आणि वडा तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी तळून झालेला, एकदम छान असा वडा तयार झालेला. आणि असे सेम सगळे वडे मी थापून तळून घेते. तर अशा प्रकारे माझे सगळे छान असे टम्म फुगलेले चवदार टेस्टी वडे तयार झालेले आहेत. आणि आज बनवलेलं चिकन, आणि त्यामुळेच आज वड्यांचा बेत ठेवलेला. तर चिकनसुद्धा खूप टेस्टी झालेलं आहे आणि वडेसुद्धा. तर इथे डिश मी सर्व केलेली आहे खास तुम्हाला दाखवण्यासाठी. तर अशा प्रकारे वड्यांचीही बेत आजचा सुंदर.
यांच्यासाठी छान बेत. चिकनची रेसिपी नाही शेअर केली, फक्त वड्यांची रेसिपी शेअर केली. कांदा लिंबू दिले. आज मच्छीच नव्हती त्यामुळे फक्त चिकन. इथे यांचं चिकन वडे थोडेच बनवले, बाकीचं ठेवलं आहे मी. त्याचबरोबर मला बनवले वडे आहेत. तर काळ्या वाटाण्यांची आमटी माझी फेवरेट, तर ती बनवली आहे. सेम वाटण सेम सगळं. त्यानंतर श्रियालसाठी डाळ तर आणि राईस. तर असाच जेवण आणि एक नंबर.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळी बनवले वडे आणि तुम्ही बघितलीच रेसिपी. जेवण सगळं झालेलं आहे. आता ना दिवाबत्ती वगैरे केली आहे मी. आणि मी आवाज बाहेर भरपूर येतो, तर लसूण इथे ठेवलेला आहे. आणि मी नव्हती गेली डीमार्टला, हे गेलेले. तर यांनी काय काय डीमार्टचं सामान आणले ते तुमच्याबरोबर शेअर करते थोडक्यामध्ये. तर आजचा ब्लॉग असा असणार आहे. भरपूर सारी कामं करायची. हे छान वाटते ना. काय आलं माहिती आहे का, दुसरा जुना लसूण आहे ना तो मोकळा आहे ना, तर मग विचार केला का हा असा मला ना हे फार आवडलं. याची नेट आहे ना एकदम सॉफ्ट आहे आणि एकदम लसूणसुद्धा भारी आहे. बघा लसूणसुद्धा छान आहे ना, म्हणून मी विचार केला का राहू दे असं छान वाटते आणि सेफसुद्धा राहील, चांगलं राहील इथल्या इथे वाऱ्यावर असं ठेवल्यावर, म्हणून मी इथे लावलेलं आहे, असं पडद्याच्या याला लावलं आहे. तर असं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते आणि काय काय आणले.
तर इथे तांदूळ आणलेले आहेत दोन, त्या दोन नाही चार प्रकारचे होते, दोन बासमतीचे होते आणि दोन साधे होते. तर चेक करायला आणलेले का कसा भात होतो त्यासाठी थोडे थोडेच आणलेले.
तर ते आणि साखर सांगितलेली, डाळी आणलेल्या, त्याचबरोबर इथे हे नळी वगैरे जे तळण्यासाठी लागतं ते. त्यानंतर बिस्किटचे पुडे मी सांगितले नव्हते अजिबात, तरी आणलेले त्यांनी. आणि त्यांना डीमार्टच्या साईडचा भाडा मिळालेला म्हणून ते तिकडे गेलेले. तर त्यांनी मला फोन केला, तुला काय सामान पाहिजे? तर मी काही सांगितलं नव्हतं, फक्त साबण वगैरे जे लिक्विड संपलेलं ते सांगितलेलं आणि डाळी वगैरे आणा, कारण का डीमार्टची जी तूर डाळ असते ना ती मला आवडते. तर त्यांनी नाही ते जास्त आणलं आहे, पाहिजे ते कमी आणलेलं, असं काही होतं. तर असं साहित्य ह्यांनी आणलेलं. आणि हे जामची बॉटल का आणली ते मला समजलं नाही, कारण का श्रावणीची शाळा तर संपली आता. <laughs> तर असं आहे. चला आणले ते बघूया. आणि हे इतकं डीमार्टचं सामान आणलेलं आहे. आणि डीमार्टमध्ये गेलं का एक होतं, आपण घ्यायचं असतं आपल्याला एक, आपण घेतो भरपूर सारं. आणि तांदूळ मी बघणार, तांदूळ खरं तर आज मी ब्लॉग एडिट करते ना, हा बुधवारचा ब्लॉग आहे, तर तांदूळ खरंच चांगले होते, प्राईज कमी होती, पण बघूया जाईल, मला घ्यायचे आहेत. तर हा बघा, पाहिजे तुला बिस्किट? हे बघ इथे एक पॅकेट फोडलेलं आहे. हा बघ जिमजॅमचा, जिमजॅमचा खातो का? खातो जिमजॅमचा? हे बघा श्रियाला आता आम्ही ना बुधवार मार्केटला गेलेलो, खाली भरलेला आहे, तर त्याला हे पुस्तकं आणली आता यांनी. आणि अजून एक गोष्ट आणली, श्रावणी तो ड्रेस दाखव, तक्ष्वीला आणलाय तो, इथेच बसल्या बसल्या दाखवते. आणि इकडे तर हा बघा तक्ष्वीला, श्रावणी सामान भर याच्यात डब्यात. तक्ष्वीला हा बघा ड्रेस, डीमार्टचे तांदूळ दाखवा बघा. हा तक्ष्वीला ड्रेस मी आणलेला, आत्ता घेतला बुधवार मार्केटमध्ये. याच्यात सगळं सामान, हा डबा मी डीमार्टमधनंच घेतलेला, 250 रुपयाचा, आणि एवढा मोठा आहे ना, म्हणजे याच्यात 15 किलो तांदूळ माझे बरोबर बसलेले. आता ते संपल्या त्याच्यातनं, तर ह्याच्यात आता सगळं सामान ते नाही राहणार. साखरचा डबा आहे वरती, त्याच्यात चाय पावडर वगैरे टाक सगळं, चाय पावडर वगैरे. बिस्किटांना तो डब्बा रिकामी आहे, त्याच्यात बिस्किटं भरते सगळी मी. हां तोच आहे बिस्किटांचा डब्बा, व त्या एका डब्यात मी गहू भरते. तर असा आहे. आता श्रावणीला सांगितले भर त्याच्यात. मी सुद्धा आता चाललेली बाजारात ना आणि तुमच्याबरोबर विचार केला, थोडक्यात शेअर करते आणि व्लॉग इथे आता मी एंड करते. जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जरूर व्लॉगला लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया छानशा नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता बाय.